Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी माहिती असणार आहे ती खूप खास असणार आहे, कारण आज आहे मोक्षदा एकादशी आणि मार्गशीर्ष महिन्यातील येणारी ही जी एकादशी आहे ती विशेष अशी महत्त्वाची मानली जाते, कारण मार्गशीर्ष महिना हा विष्णू भगवानांना प्रिय आहे, त्यासोबतच माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. म्हणून आपण जर दोघांची एकत्रितरित्या सेवा केली तर निश्चितच आपल्या आर्थिक अडचणी, सांसारिक अडचणी सुटण्यासाठी आपल्याला दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या बऱ्याच समस्या सुटतात. तर स्वामी भक्त हो, आता मार्गशीर्ष महिन्यात कुठल्या सेवा करायच्या आहे याविषयीचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे. ते व्हिडिओ अजूनही तुम्ही बघितले नसतील तर आवर्जून आपल्या swami sutra चॅनलला भेट द्या आणि जे काही आत्ता लेटेस्ट व्हिडिओ आहे ते एकदा आवर्जून चेक करा. त्या पद्धतीने एकादशीच्या दिवशी नेमकं काय करावं यासंबंधीचा व्हिडिओ देखील आपण काल अपलोड केलेला आहे, तोही बघितला नसेल तर आवर्जून बघा आणि तशा पद्धतीने सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता आजची जी मोक्षदा एकादशी आहे या दिवशीचं जे महत्त्व आहे ते असं की जो कोणी मोक्षदा एकादशीचं व्रत करतो त्या व्यक्तीला पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत होत असते. यासोबतच भगवान विष्णूंचा आशीर्वाद त्या व्यक्तीच्या डोक्यावर कायमस्वरूपी राहतो. त्यामुळे जर व्रत करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही व्रत केलं असेल. पण बऱ्याचदा असं होतं की काही कारणास्तव आपल्याला व्रत करणं शक्य होत नाही. पण हे बघा, जर तुम्हाला व्रत करणं शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही सेवा तरी करायला हव्या. आता सेवा म्हटलं तर भरपूर प्रकारच्या सेवा असतात आणि सगळ्याच सेवा करणं आपल्याला शक्य होत नाही, पण अगदी थोडीशी का होईना सेवा आपल्याला करायचीच आहे. त्यामुळे दिवसभरामध्ये तुम्ही कधीही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची कमीत कमी एक माळ जप किंवा जास्तीत जास्त अकरा माळा जप करायच्याच आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. आपल्या प्रत्येक समस्या सुटण्यासाठी हा मंत्र अतिशय प्रभावीरित्या काम करत असतो. मग त्या ज्या समस्या आहे त्या आर्थिक असू द्या, तुमच्या मानसिक समस्या असू द्या, सांसारिक कुठल्याही समस्या असतील तर नक्कीच हा एक मंत्र त्यासाठी खूप प्रभावीरित्या काम करत असतो. फक्त ते करत असताना आपल्याकडे सातत्य असणं गरजेचं आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण एक दोन दिवस करतो किंवा फार फार तर आठवडाभर करतो आणि नंतर सोडून देतो आणि तरीही आपल्याला फळाची अपेक्षा लागते. पण हे चुकीचं आहे. आपण जर एखादी सेवा हाती घेतली तर ती सातत्याने करायला हवी आणि सातत्याने करता करता जर विश्वासाने आपण त्या गोष्टी केल्या तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर असो, आता तुम्हाला ज्या सेवा करणं शक्य आहे त्या तुम्ही नक्कीच करू शकतात. ज्यांना कुठल्याच सेवा करणं शक्य होणार नाही का किंवा अगदीच वेळेवर तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तर तुम्हाला रात्री संध्याकाळच्या वेळेस माता लक्ष्मी ज्या वेळेस आपल्या घरात प्रवेश करते त्या काळामध्ये एक दिवा लावायचा आहे. आता दिवा म्हटलं तर दिव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कुठलीही पूजा करताना किंवा कुठल्याही सेवेची सुरुवात करताना आपण सगळ्यात अगोदर एक दिवा प्रज्वलित करत करत असतो. मग तो तुपाचा असू द्या किंवा तेलाचा असू द्या. अर्थात माता लक्ष्मीची जे जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा तुपाच्या दिव्याला महत्त्व आहे. आता आज एकादशी असल्यामुळे शक्यतो तुपाचाच दिवा लावण्याचा प्रयत्न करा. आता हा दिवा कुठे लावायचा आहे, का लावायचा आहे आणि काय फळ प्राप्त होणार आहे सगळं काही सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता ऐकत राहा.
तर हे बघा, आपल्याला संध्याकाळच्या वेळेस ईशान्य कोपऱ्यात दिवा लावायचा आहे. तुमच्या घराचा कुठलाही ईशान्य कोपरा. आता ईशान्य कोपरा म्हटला तर देवदेवतांची दिशा ती मानली जाते. आपण जेव्हा ईशान्य कोपऱ्यात सेवा करतो किंवा आपलं देवघर जरी ईशान्य कोपऱ्यात ठेवलं ना तरीही ज्या दैवी लहरी आहे त्या लवकर आपल्या घरामध्ये प्रवेश करून आपल्या घरामध्ये त्यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहतो. त्यामुळे आपलं देवघर हे ईशान्य कोपऱ्यातच ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. पण अगदीच ईशान्य कोपरा तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही पूर्व पश्चिम ठेवलं तरीही चालतं, पण पहिलं प्राधान्य ईशान्य कोपऱ्याला द्यायचं असतं. आता तुमचं देवघर कुठेही असलं तरीही चालेल, पण तुमचा जो आजचा दिवा लागणार आहे तो ईशान्य कोपऱ्यात लावायचा आहे. आता मग तो कोपरा तुमचा कुठलाही येऊ द्या, हॉलमधला येऊ द्या, बेडरूममधला येऊ द्या, अशा पद्धतीने आपण ईशान्य कोपरा निवडायचा आहे आणि त्या ठिकाणी हा दिवा लावायचा आहे. आता ज्यांचं देवघर ईशान्य कोपऱ्यात आहे त्यांनी अर्थात देवघरामध्ये हा दिवा लावला तरीही चालणार आहे. आता हा दिवा कशासाठी लावायचा आहे तर सगळ्यात अगोदर आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच आपल्या वाट्यात जर सतत अडचणी निर्माण होत असतील, एखादं काम हाती घेतलं तरीही त्यामध्ये यश प्राप्त होत नसेल, सतत अडचणींचा सामना जर आपल्याला करावा लागत असेल तर आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. एकंदरीत सांगायचं तर तुमची प्रत्येक समस्या सुटण्यासाठी हा एक दिवा आपल्याला एकादशीच्या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा लावताना काय करायचं, शक्यतो तुम्हाला तुपाचा लावायचा आहे. आता यासाठी तुम्ही पंती घेऊ शकता, तुमच्या घरामध्ये जो कुठला दिवा असेल तो तुम्ही घेऊ शकतात. आता हा दिवा लावल्यानंतर आपल्याला त्याखाली एक प्लेट ठेवायची आहे. प्लेट ठेवल्यानंतर शक्यतो तुम्हाला जर नागलीची पानं मिळाली तर ती पाच पानं ठेवायची आहे. अगदीच नाही मिळाली तर तुम्हाला त्या एका प्लेटवर एक स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकवाने ते स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. जे आपण चार थेंब देत असतो ते देखील द्यायचे आहे. बाजूच्या दोन दोन रेषा देखील द्यायच्या आहे. अशा पद्धतीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्यावर तुमच्याकडे जर नागवेलीची पानं असतील तर पाच पानं त्या ठिकाणी ठेवा, नसतील तर हरकत नाही. आता त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवण्यापूर्वी त्या स्वस्तिकाची पूजा करायची, हळदी कुंकू अर्पण करायचं आणि स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक असल्यामुळे आपल्या घरातलं वातावरण देखील मंगलमय होण्यासाठी तिथे मनोकामना करायची आणि हा दिवा त्यावर ठेवायचा आहे. आता हा जो दिवा आपण लावला आहे त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक ते दोन लवंगा टाकायच्या आहे. आता हळद म्हटलं तर विष्णू भगवानांना प्रिय आहे आणि लवंग म्हटलं तर माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्यामुळे अशा पद्धतीने हळद आणि लवंग या दोनही गोष्टी आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा. आता ह्या दिव्याची जी वात असणार आहे ती शक्यतो लालच रंगाची घेण्याचा प्रयत्न करा. आता हे देखील मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याचदा सांगितलेलं आहे, कारण जेव्हा आपण माता लक्ष्मीची सेवा करतो तेव्हा कलाव्याच्या वातीला महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणून आपल्याला कलाव्याची वात जेव्हा जेव्हा लक्ष्मी मातेची सेवा करणार आहोत तेव्हा तेव्हा कलाव्याचीच वात बनवायची आहे. अगदीच नसेल तर जी कापसाची वात आहे त्याला थोडासा कुंकवाचा हात लावायचा आहे.
पण लक्षात ठेवा, ह्याच तिथीला नव्हे तर जेव्हा जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करणार आहात तेव्हा अशाच पद्धतीचा तुम्हाला लाल रंगाचा कलावा घ्यायचा किंवा लाल रंगाची कापसाची वात बनवून घ्यायची. अशा पद्धतीचा हा दिवा आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. आता हा जो दिवा आहे तो शक्यतो रात्री बारा वाजेपर्यंत पेटता राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. अगदीच हवेने वगैरे विझला तर फार मनाला लावून घेऊ नका. अगदी विझलाच तुम्ही तुम्ही पुन्हा प्रज्वलित करा, पण शक्यतो विझू देऊ नका आणि तो पेटता राहील याची विशेष काळजी घ्या. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्याच ठिकाणी बसून काही सेवा करायच्या आहे. फक्त दिवा प्रज्वलित करून द्यायचा आणि मग आपलं काम झालं तर असं नाही, कधीही आपल्याला सेवा ही करायचीच असते हे लक्षात घ्या. सेवा केल्याशिवाय मेवा मिळत नाही, त्यामुळे सेवा आपल्याला करायचीच आहे. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांचं स्मरण करायचं, कारण गणपती बाप्पांची आठवण न काढता जर आपण एखादी सेवा केली तर ती आपल्याला फलदायी ठरत नाही. त्यामुळे ओम गण गणपते नमः म्हणायचं. त्यानंतर आपल्या गुरूंची सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करायची. सेवेमध्ये सगळ्यात अगोदर तुम्हाला एकदा पुरुष सुक्तम वाचायचा आहे, एकदा तुम्हाला श्री सुक्तम वाचायचं आहे. आता हे करत असताना तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकतात किंवा नुसतंच म्हटलं तरीही चालेल, पण जर श्रीयंत्र असेल तर त्यावर कुंकुमार्चन केलं तर अतिउत्तम. आता अशा पद्धतीने एकदा पुरुष सुक्तम, एकदा श्री सुक्तम, त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळेस, लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळेस, कुबेर मंत्र सोळा वेळेस आणि नवार्णव मंत्र सोळा वेळेस. आता हे जे मंत्र आहे ते तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात बघायला मिळतील किंवा गुगलवर सर्च केलं तर त्या ठिकाणी बघायला मिळतील. एवढ्या सेवा आपल्याला करायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला आर्थिक समस्या सुटण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि एकदा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. हे देखील तुम्हाला गुगलवर सर्च केलं तर मिळून जाईल. आता महालक्ष्मी अष्टक म्हटल्यानंतर त्याच ठिकाणी बसून एकदा विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम म्हटलं तर अगदी छोटंसं पुस्तक आहे, वाचण्यासाठी तुम्हाला पंधरा ते वीस मिनिट लागू शकतात. एकंदरीत सगळ्या सेवा करण्यासाठी तुम्हाला पाऊण तास लागू शकतो. पण जर दिवसभरात तुम्ही कुठल्याच सेवा केल्या नसतील तर संध्याकाळच्या वेळेस तुम्ही ह्या सेवा नक्कीच करू शकतात. अगदीच साडेसहा साडेसातच्या दरम्यान तुम्हाला जमलं नाही तर थोडासा उशीर झाला तरीही हरकत नाही, पण सेवा मात्र तुम्हाला ह्या करायच्याच आहे. रात्री बाराच्या आत तुम्ही या सेवा करा, तो दिवा प्रज्वलित ठेवा आणि माता लक्ष्मी विष्णू भगवान यांना तुमची अडचण सांगा, समस्या सांगा, तुम्ही जे कष्ट करत आहात त्याला फळ मिळण्यासाठी जर तुम्ही मनोभावे प्रार्थना केली तर नक्कीच आपल्या कष्टाला फळ मिळण्यासाठी दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होत असतो. आता बघा, आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी किंवा आपल्या कर्जाची समस्या सुटण्यासाठी आपल्याला स्वतःला देखील प्रयत्न करावे लागतात, पण त्या प्रयत्नांना जर यश मिळत नसेल तर दैवी शक्तीचा आशीर्वाद आपल्याकडे असायला हवा आणि तो आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या ज्या सेवा आहे त्या करायला हव्या. तर नक्कीच ही सेवा करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. तर स्वामी भक्त होय, जर तुम्ही सातत्याने केलं, दर एकादशीला केलं तर निश्चितच तुमची समस्या अगदी तीन ते चार महिन्यांमध्ये हळूहळू सुटताना तुम्हाला दिसून येईल. कारण तो कुठलाही चमत्कार नाही. आज तुम्ही सेवा केली आणि उद्या लगेच तुम्हाला काहीतरी खूप कोणीतरी पैसे आणून देईल किंवा तुमची अडचण लगेच दुसऱ्या दिवशी सुटेल असं कधीच होणार नाही. त्यासाठी थोडासा वेळ जाऊ द्यावा लागतो. त्यामुळे सातत्य असणं गरजेचं आहे, संयम असणं गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विश्वास असणं गरजेचं आहे. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.